जय जय राम कृष्ण हरी राम राम जय जय राम कृष्ण हरी जय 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 जय.
संस्कृतीची एक निष्ठा म्हणतात आणि निष्ठा केवळ आणि केवळ दासाच्या अंतकरणामध्ये असते, म्हणून दासाला कमी समजायचं नाही. महाराज हनुमानरायांनी आयुष्यभर दास्यत्व भक्ती केली म्हणून देखील रामचरण.
निष्ठावन दास्यत्व निकट हनुमंत दास्यत्व निकट हनुमंते दास्यत्व निकट हनुमंत दास्यत्व निकट हनुमंत म्हणून देखील रामचरण दास्यत्व निकट हनुमंते पैके दास्यत्व निकट हनुमंते पैके
संत महात्मे म्हणतात दास्यत्व निकट हनुमंते पैकिले किंवा निष्ठावंत भाव भक्ताचा स्वधर्म निर्धार हे वर्म चुकू नको, याला दास म्हणतात. म्हणून दासाच्या शब्दामध्ये दोन गोष्टी सांगितल्या, पहिली आहे निष्ठा आणि दुसरा आहे विश्वास. बदलायला नको महाराज, माणसं चलत बोलत बदलतात, चलत बोलत. माझी आमच्या भागामध्ये भागवत कथा चालू होती साहेब, कथेमध्ये वयस्कर बाबा यायचे झोपायचे, मला काय कथा करू वाटाना, पण त्यांच्या बरोबर एक नातू यायचा, नातू त्या नातवाला बोलून घेतलं, म्हणलं बाळा हे कोण आहे? बाळा म्हटलं महाराज माझ्या आजोबाच म्हणला. म्हणलं झोपत आहे तर. म्हणलं मग मी काय करू? मी तुला रोज शंभर रुपये देतो म्हणलं गड्या, पण म्हाताऱ्याला झोपून देऊ नको. माझा कार्यक्रम सक्सेस झाला. कथेच्या अगोदर बाळ्या माझ्याकडे यायचा, म्हाताऱ्याची काटे घ्यायचा आणि म्हाताऱ्याला दोन तास डवचित राहायचा. शंभर रुपये रोज देत होतो ना महाराज. पाच सहा दिवस ते त्यांनी कसलं झोपून दिलं नाही, पण सातव्या दिवशी खुशाला झोपून दिलं ना. मी म्हणलं बाळ्या असं असतं करा, तुला रोज शंभर रुपये देत होतो, आज पण शंभर रुपये दिले, आजोबाला का झोपून दिलं? बाळ्या म्हणला आजोबाने दोनशे रुपये दिले. बदलला का नाही? मला वाटतं म्हणूनच रामप्रभूने आपल्याला नेलं नाही रावणाबरोबर युद्ध करायला. ऐका, रामप्रभूने रावणाबरोबर युद्ध करण्यासाठी नर नेले का वानर नेले हो? बोला बोला, कोणाला नेलं? वानराला नेलं. आपल्याला नेलं. त्याचं कारण सांगू का? लंका कशाची होती? हम्म, बस तुमच्या लक्षात आलं. जर आपल्याला नेलं असतं आपण धनुष्यबाण टाकून दिला असता आणि रावणाच्या घराच्या इटा उपसून आणल्या असत्या.
खरंय का नाही? कारण लंका सोन्याचे होते ना महाराज. अहो लोक चलत बोलत बदलत येतो. तुम्हाला खोटं वाटतंय? तुम्हाला पुरावा सांगू का पुरावा? ऐका, लक्ष देऊन ऐका. आता कीर्तन झालं, आता कीर्तन होईल ना नऊला दहाला अकराला कधीतरी, तसं नाही काही, नऊलाच होईल. समजा कीर्तन झालं, जे विठ्ठल झालं, सगळ्या माता माऊल्या तुम्ही तुमच्या घरी निघाला, घरी जाताना कीर्तन झालं. आता तुम्ही असं रस्त्याने पायी पायी चालला होता बरं का, लक्ष देऊ नका बरं का, आणि खरं बोला, खोटं बोलू नका. तुम्हाला तुमच्या शेजारणीची शपथ आहे. इथं बसलेल्या तुम्ही म्हणता माय सासूची तरी घालायची की. इथून घरी निघाला घरी, आणि अचानक ज्या रस्त्याने चालला होतात ना त्या रस्त्याच्या दोन्ही बाजूला दोन मूर्त्या पडलेल्या दिसल्या. एका बाजूला रावणाची, एका बाजूला रामाची. उजव्या बाजूला होती रामप्रभूची आणि डाव्या बाजूला होती रावणाची. खरं सांगा, तुम्ही पटकन मूर्ती कोणाची उचलून घेणार? बोला, रामाची. बरोबर का नाही? फक्त फरक एवढा होता, रामप्रभूची मूर्ती होती दगडाची आणि रावणाची मूर्ती होती सोन्याची. खरं बोला वय माय, सकाळची शपथ आहे. आता गपच झाल्या, म्हणते ना आमदार साहेब आहे तिथं कसं खोटं बोला. आता कोणाचे घेणार? रावणाची. नाही नाही नाही, रावणाचे घेणार, किती नाही म्हणू द्या आमदाराचा. अहो सप्त्यामध्ये दहा रुपयाची नोट जर पडली ना मंडपामध्ये, लोक नोट उचली तिथं म्हणतात ही नोट कुणाची, घेऊन जा. आणि तिथं पाचशेची पडलेली असू द्या बरं, लगेच पाय देते. खाली पटांगणाला पटकन उचलून खिशात घालते. याला निष्ठा म्हणत नाही. दासाच्या अंतकरणामध्ये निष्ठा प्रेम असतं. तुकोबाराय म्हणतात आम्ही त्याचे दास झालो बरं का, म्हणून मनव हरीचे दास. आणि दुसरा शब्द सांगितला विश्वास. विश्वासाला फार महत्व आहे महाराज. किती महत्व आहे का? विश्वास असला की काही भेटतं. वयाच्या सातव्या वर्षी शबरी मातेचा विवाह ठरला होता. शबरी मातेचा भिल्ल समाजामध्ये जन्म झालेला. मनुष्याच्या जीवनामध्ये जातीला महत्व नाही, मनुष्याच्या जीवनामध्ये कर्माला महत्व आहे. महाराज रावण ब्राह्मण कुळातला होता पण राक्षस होता, लक्ष असू द्या. रावणाचं कुळ ब्राह्मण होतं पण राक्षस होतं. शबरी माता भिल्ल समाजाची होती पण अधिकार एवढा, रामप्रभूंनी तिची उष्टी बोरं खावली. माणूस कर्माने सिद्ध होत असतो, जातीने धर्माने सिद्ध होत नाही. शबरी मातेचा सातव्या वर्षी विवाह ठरला. सात बकऱ्याची दावण बांधलेली होती. वडिलाला विचारलं, बाबा हे बकरे कशासाठी? शबरी उद्या तुझा विवाह आहे आणि या सात बकऱ्याची उद्या कत्तल आहे, मारायचे तुझ्या विवाहाला बळी द्यायचा आहे. शबरीने विचार केला, एका विवाहासाठी सात बकऱ्याचं जीवन जात असेल तर मला लग्नच करायचं नाही. रातोरात घर सोडलं, मातंग ऋषीच्या आश्रमामध्ये सेवा केली. ऋषीने सांगितलं, शबरी एक ना एक दिवस तुला प्रभू रामचंद्राची नक्की भेट होईल. तारीख सांगितली नाही, वार नाही, तिथी नाही, काहीच सांगितलं नाही, पण विश्वास ठेव, एक ना एक दिवस प्रभू रामचंद्राची भेट होईल. एवढा शबरीचा विश्वास आहे का बरं का. सात वर्षाची शबरी वीस वर्षाची झाली, देव भेटायला आले नाही.
शबरी आता पन्नास वर्षाची झाली तरी सुद्धा देव भेटायला आले नाही. शबरी आता सत्तर वर्षाची झाली. कमरेचं कुबट पाठीमागं आलं, डोळ्यांना दिसायला धुरकट झालं, साडीचं रूपांतर लुगड्यात झालं, हातामध्ये काटे आली. शबरीचं शरीर थरथर करत होतं, पण वाट त्याच विश्वासाने बघत होती. आता शबरी पंच्याहत्तर वर्षाची झाली होती. रोज पहाटे तीनला उठायची, ऐका बरं का, तीनला उठायची, त्या त्या ऋतूतील फळं तोडायची. या वाटेने माझे प्रभू येतील त्या वाटेला फुलं टाकायची, या वाटेने येतील त्या वाटेला फुलं टाकायची. रोज नित्य नियमाने तीन वाजता उठून शबरी वाट बघत होती. पण आज काय झालं कोणालाच कळलं नाही. पहाटे तीन वाजता उठणाऱ्या शबरीला आज जागच आली नाही महाराज. सूर्य उगून वर आला, घाबरली. सूर्य उगवला, मला जाग आली नाही. उठतील पाहते तर काय, या विश्वाचा चालक मालक रामप्रभू शबरीचं मस्तक दाबत होता आणि लक्ष्मण भैया शबरीचे पाय चेपत होता. देव भेटला का नाही? बोला, भेटला का नाही? कशामुळे भेटला? विश्वास, निष्ठा. हे दासाच्या जीवनामध्ये संशय यायला नको गाड्या बाबा. परमार्थ असू द्या नाहीतर प्रपंच असू द्या, संशय आला की बिघडलं. प्रपंचामध्ये नवरा बायकोचा एकमेकावरती संशय आला की प्रपंच उद्ध्वंस झाला, घटस्फोट आला. आणि परमार्थामध्ये संशय आला की देवाचं आपलं बिघडलं. काय काय लय संशय खोर येतं. कुठं होता तुम्ही? कीर्तनालाच गेला होतात का? मग कीर्तनालाच गेला होता तर अभंग कोणता होता? आता ह्याला काय गाता पाठ आहे का सगळा? विचारतात का नाही? एक मातामध्ये लय संशय खोर, सारखं नवऱ्या संशय घ्यायची, कुठं होतात तुम्ही, कुठं होतात तुम्ही. नेमकं तिला तीन दिवस माहेराला जायची पाळी आली आणि ह्याचा विश्वासच नव्हता. माहेरला गेल्याबरोबर नवऱ्याला फोन केला, हॅलो कुठे आहेत तुम्ही? तो म्हटला घरीच आहे. ती म्हटली खरं सांगा म्हणते तर. तो म्हटलं बाय पाय पडू का, घरीच आहे. ती म्हटली जर खरंच घरी असाल तर आपल्या किचन रूम मधलं मिक्सर लावा बरं, म्हणजे मला आवाज येईल. किती हुशार होती होती, मला वाटलं इकडचीच असेल. ते मोबाईल चालूच मोबाईल घेऊन किचन रूम मध्ये गेला, मिक्सर लावलं. भुर्र. एक दिवस कस तरी गेला. दुसऱ्या दिवशी उठल्या उठल्या फोन, हॅलो कुठे आहेत तुम्ही? ते म्हटलं घरीच आहे. खरं सांगा. ते म्हटलं बाय घरीच आहे ना. मग लावा बरं मिक्सर. दुसऱ्या दिवशी गेला, मिक्सर लावला, भुर्र. असे दोन तीन दिवस गेले. तिसऱ्या दिवशी त्यांनी फोन बिन तिने फोन बिन केला नाही. ती डायरेक्ट घरी आली. माहेराहून घरी आली ना, घरी आल्याच्या नंतर तिचा थोरला मुलगा पप्प्या अंगणामध्ये गोट्या खेळत बसलेला होता. पप्प्याला विचारलं, पप्प्या तुझा बाप कुठे गेला? तो मला पप्पा पप्पा ना तीन दिवस झालं मिक्सर घेऊन गेले, ते अजून आलेच नाही. हे मिक्सरच घेऊन फिरत होता महाराज. आला फोन की फसली पिन, आला फोन की फसली पिन. आमदार हसले, सगळं गाव हसलं. ऐका ऐका, विश्वास महत्वाचा गाड्या हो, विश्वास. परमार्थ असू द्या नाहीतर काही असू द्या. तुकोबाराय म्हणतात आमचा त्या भगवान परमावरती विश्वास आहे, आम्ही त्याच्यावरती एकनिष्ठ झालो. म्हणून आम्हाला जे चार रोगांनी ग्रस्त केलेलं आहे,
अशा भयला आळ चिंता आशा भयलाज अडलय चिंता आशा भयलाज आडलय चिंता आशा भयलाज आडलय चिंता.
आशा भयलाज आडलय चिंता, आशा भयलाज आड भय चिंता, आशा भयलाज आड भय चिंता, आशा भयलाज आड भय चिंता.
ऐसी तया सता समर्थाची, ऐसी तया सता समर्थाची.
हरिदास भूषण हरिदास भूषण, हरिदास भूषण,
भूषण.
भूषण.